मित्र हो, गेल्या 2 वर्षामध्ये म्हणजे eknath shinde मुख्यमंत्री झाल्यापासून ठाकरेंचे कोण आणि शिंदेचे कोण, फडणवीसांचे कोण आणि काँग्रेसचे कट्टर कोण, अर्थात काँग्रेसचा फारसा काही फरक काँग्रेसला पडला नव्हता, पण ही जी काही गेल्या 2 वर्षामध्ये shivsena आणि भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसमधले अजितदादा आणि sharad pawar यांच्यामध्ये जी काही राजकीय धुमश्चक्री सुरू झाली आहे, त्यातून आत्ता 12 जुलैला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आणखी पुन्हा एकदा रणकंदन माजणार की 11च्या 11 उमेदवार निवडून येणार, याच्याबद्दल वेगवेगळी चर्चा मंथन ही विधिमंडळाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहेत. आणि यामध्ये सगळ्यात एक कळीचा मुद्दा आता डोकं वर काढतोय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख असलेले आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेले uddhav thackeray यांचे स्वीय सचिव आणि पक्षाचे सचिव milind narvekar खऱ्या अर्थाने कोणाचे, ठाकरेंचे, फडणवीसांचे, भाजपचे की एकनाथ शिंदेंचे? याचं कारण असं आहे की आत्ता राष्ट्रवादी congress sharad pawar गटाने jayant patil यांना पाठिंबा दिलेला आहे. jayant patil आणि म्हणजे कोणते jayant patil, शेकापचे jayant patil, जे अलिबागवाले jayant patil आहेत ते. आता हे jayant patil आणि milind narvekar हे व्यक्तिगत आयुष्यात एकमेकाचे मित्र आहेत, पण आता राजकीय कोण कोणाचा कोथळा काढणार याचाच फैसला हा 12 तारखेला होणार आहे. नार्वेकर खऱ्या अर्थाने कुणाचे आहेत की ते कुणाचेच नाही आहेत, की ते सगळ्यांना आपलं मानतात पण कुणीच त्यांना आपलं मानणार नाही का, असा प्रश्न आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये चर्चेला येणार आहे. काय आहे नार्वेकरांचं हे संपूर्ण सगळं रामायण आणि महाभारत, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, नोव्हेंबर 2019ला uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि ज्या क्षणाला uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून किंवा त्याच्या काही आधीपासून, काही काळ आधीपासून milind narvekar यांचा राजकीय विजनवास सुरू झाला. milind narvekar यांना मातोश्रीतून ज्या पद्धतीत साईडट्रॅक करण्यात आलं होतं ते जणू काही एखादी एक्सप्रेस काही काळाकरता किंवा सिग्नलिंगसाठी सायडिंगला लावावी इतक्या सहजगत्या उद्धव ठाकरेंनी त्यांना बाजूला केलं होतं. पण आज मी या व्हिडिओमध्ये uddhav thackeray यांना एक सॅल्यूट करणारच आहे. उद्धवजी मान गया. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रासमोर मांडलेलं आहे आणि तुमच्या लोकांसमोरही मांडलेलं आहे ते बघता uddhav thackeray यांना राजकारण कुठे कळतं, त्यांना चांगलं वाईट याचा काही न्यायनिवाडाच करता येत नाही, असे जे तुमच्याबद्दल बोलणारे जे काही राजकीय विश्लेषक, पत्रकार, राजकीय समीक्षक या सगळ्यांच्या समोर तुम्हाला सॅल्यूट करायला हवं. आणि तो सॅल्यूट कशासाठी करायला हवा, तर तुम्ही आत्ता नार्वेकरांचा बाण त्यांच्या छातीत कसा रुतेल हे अत्यंत बेलमालूमपणे पाहिलेलं आहे. आता बघा, इथे जर आपण पाहिलं तर ही जी निवडणूक आहे ही 12 जुलैला होणार आहे. विधान परिषदेच्या या निवडणुकीसाठी एकूण 11 जागा आहेत आणि 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आता भाजपकडे जर आपण पाहिलं तर भाजपकडे जे काही 105 आणि त्यांना इतर ज्या काही अपक्षांची साथ आहे ते पाहिल्यानंतर त्यांचे 5ही उमेदवार निवडून येतील. आता भाजपने काय केलंय तर भाजप हा ओबीसींच्या विरोधात आहे, भाजप हा मराठ्यांच्या विरोधात आहे, अशा पद्धतीचं जे काही वातावरण निर्माण करण्यात आलं होतं लोकसभेला, त्याला उत्तर देताना भाजपनं काय केलंय तर 3 ओबीसी निवडलेले आहेत आणि त्या 3 ओबीसींच्या बरोबरीने एक मराठा सदाभाऊ खोत आहेत आणि दुसरे जे अमित गोरखे आहेत तर तिथे ते मातंग समाजाचे आहेत. पहिल्यांदा असं घडलेलं आहे की अमित गोरखे यांच्यासारख्या मातंग समाजाच्या उमेदवाराला संधी दिलेली गेली आणि त्याबरोबरीने परिणय फुके आहेत, त्याचप्रमाणे योगेश टिळेकर आहेत आणि पंकजा मुंडे, असे हे 3 ओबीसी आहेत. त्यांचे पाचहीच्या पाचही उमेदवार निवडून येणार आहेत. कृपाल तुमाने जे रामटेकचे लोकसभेचे खासदार होते, त्यांचं तिकीट भाजपने का कापलं किंवा शिंदेंना ते का कापायला लावलं याचा आजपर्यंत थांगपत्ता लागलेला नाही आहे. हे ठीक आहे की ते निष्क्रिय होते, पण ते निवडून नक्की आले असते. जरी निष्क्रिय असले तरी कसं निवडून यायचं हे तुमानेंना बरोबर माहित होतं. तुमानेंचा दिल्लीतला परफॉर्मन्स हा य दर्जाचा होता. त्याच्या बरोबरीने दुसऱ्या उमेदवार होत्या भावना गवळी, कमालीच्या वादग्रस्त. पण मला सांगा की भावना गवळी वादग्रस्त आहेत, त्यांची ईडीची कारवाई आहे, त्यांनी इतर साखर कारखान्यामध्ये घोटाळा केलाय, असं सगळं म्हटलं जात होतं. मग अजितदादांनी कुठल्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवलं होतं हे सुद्धा भाजपच्या मंडळींनी सांगायला हवं होतं. तर असो, पण आता त्या दोघांना शिंदे गटांकडून ही उमेदवारी मिळालेली आहे. आता शिंदे गटाकडे जे काही किंवा eknath shinde यांची जी shivsena आहे त्यांच्याकडे कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांच्यासाठी जी मतं हवी आहेत ती मतं त्यांच्याकडे 50चा जर आपण विचार केला, 50 जे काही त्यांच्याकडे आमदार आहेत त्यांचा, तर पहिल्या पसंतीची 23 मतं ही द्यायला हवी आहेत. आता ती शिल्लक राहिल्यानंतर जर समजा मिलिंद नार्वेकरांकडे काही मतं वळवायची असतील तर उद्धव ठाकरेंनी काय केलं बघा. उद्धव ठाकरेंनी milind narvekar यांच्याबद्दल सतत एक संशयाचं वातावरण गेले काही काळ शिवसेनेमध्ये आहे. milind narvekar हे व्यक्तिशः अनेकांचे मित्र आहेत, पण तुम्ही त्यांना अगदी शेवटच्या क्षणाला किंवा तुमच्या कसोटीच्या क्षणाला त्यांना मित्र म्हणून जर काही समजून घेत असाल किंवा त्यांच्या मैत्रीवर आधारित तुम्ही काही करत असाल तर तुम्ही एक रिस्की खेळ खेळताय असं समजून चला. काही वेळापूर्वी म्हणजे काही महिन्यांपूर्वी ते मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक जिंकले आणि त्यांनी विक्रमी अशी 229 मतं मिळवली होती. म्हणजे मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक जिंकण्यासाठी शरद पवारांसारख्या दिग्गज संसदपटूने किंवा राजकीय नेत्याने 4 महिने अभ्यास केला होता. आणि तो काळ कधीचा होता, तर तो काळ होता 2001चा. म्हणजे एक 23 वर्षापूर्वी त्यांनी 4 महिने घेतले. आता तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे, माहिती आणि तंत्रज्ञानाची दुनिया पुढे गेलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये milind narvekar यांनी 229 मतं घेतलेली होती. मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये गेल्या काही काळापासून मोठ्या प्रमाणात अनेक अर्थपूर्ण मदतीचे हात एकमेकाला पुढे केले जातात आणि हे स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या काळापासून सुरू झालं की तिथे एकमेकाला फेवर करण्याची गोष्ट वेगळी असायची, पण थेट अर्थपूर्ण व्यवहार आणि अर्थपूर्ण गोष्टी या मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये मोठ्या प्रमाणात विलासराव देशमुख यांनी किंवा त्यांच्या कार्यकाळापासून आल्या आणि त्या आता नार्वेकरांसारखी मंडळी किंवा मग स्वर्गीय अमोल काळेंसारखी मंडळी ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. आता या अध्यक्षपदाची पण त्यांना स्वप्न पडतायत मिलिंद नार्वेकरांना, आणि MCA असू द्या किंवा विधान परिषद असू द्या, बघूया तर खरं तुझे किती मित्र आहेत, अशाच पद्धतीचा uddhav thackeray यांचा एक पवित्रा आहे. कारण शेकाप घ्या, भाजप घ्या, congress घ्या किंवा राष्ट्रवादी congress घ्या, या सगळ्या ठिकाणी milind narvekar यांचे मित्र आहेत. आता milind narvekar यांना जर निवडून यायचं असेल तर आपल्याला आठवत असेल की कोकणातले राजन तेली यांना आपल्याकडे पुरेसा मतांचा कोटा नसताना नारायण राणेंनी निवडून आणलं होतं आणि ज्या वेळेला निवडून आणलं होतं त्यावेळेला अनेक राजकीय समीक्षक, अनेक राजकीय नेते नारायण राणेंना काय सांगत होते की दादा हे शक्य नाहीये, तुम्ही हे काय करताय, राजन पडू शकतो. त्यावेळेला नारायण राणेंचं म्हणणं असं होतं की राजन जर पडला तर तो मी पडल्यासारखा अनुभव असेल आणि मी निवडणूक ही हरण्यासाठी लढत नाही. जर त्यावेळच्या राणेंचं हे उत्तर असेल तर आजचे ठाकरे नार्वेकरांसाठी असं उत्तर देऊ शकणार आहेत का? नार्वेकरांना सगळेच आपले मित्र वाटतात, पण या अत्यंत हाणामारीच्या षटकांच्या काळामध्ये नार्वेकरांना कोण मदत करेल असं आपल्याला वाटतंय? कारण बघा, त्यांना शिंदेंनी पण मदत करणं गरजेचं आहे, त्यांना फडणवीसांनी पण मदत करणं गरजेचं आहे, त्यांना congress ने देखील मदत करणं गरजेचं आहे, कारण congress च्या एकमेव उमेदवार आहेत आणि ज्या आहेत प्रज्ञा सातव. आणि आपण थोडा वेळ प्रतीक्षा करा, महाराष्ट्रातला एक आणखी मोठा निर्णय काही काळामध्ये येणार आहे. पण नार्वेकर यांना आता आपले राजकीय मित्र आणि आपले व्यक्तिगत मित्र कोण आहेत हे नेमकं कळून चुकणार आहे. जर नार्वेकरांचा पराभव झाला तर तो पराभव मिलिंद नार्वेकरांचा असणार आहे की उद्धव ठाकरेंचाही असणार आहे हे देखील बघावं लागेल. कारण गेली अनेक वर्ष, जवळपास 30 वर्षाचा काळ जर आपण पाहिला तर milind narvekar हे uddhav thackeray यांची सावली म्हणून वावरत असतात. आता या मिलिंद नार्वेकरांचा जर आपण 30 वर्षातला एकूणच इतिहास, त्यांची कामाची पद्धत पाहिली तर जेव्हा जेव्हा लोकांनी त्यांच्याकडे मदतीचा हात मागितलाय त्यावेळेला तो त्याने प्रत्येक वेळेला स्वतःची सोय आणि राजकारण बघूनच केलेला आहे. आजपर्यंत त्यांनी हजारो लोकांना एबी फॉर्म दिले असतील, पण त्याच नार्वेकरांना आता अवांतर मतं घेऊन निवडून यावं लागतंय. यालाच नियतीचा खेळ म्हणतात मित्र, की अनेकांना आउट ऑफ वे जाऊन मदत करण्याचा प्रयत्न नार्वेकरांनी केलाय, पण त्यातले अनेक लोक हे लब्ध प्रतिष्ठित होते, अनेक मोठे व्यावसायिक होते, अनेक मोठे बिल्डर होते. शिवसैनिकांनाही त्यांनी मदत केली असेल, पण त्याचं प्रमाण हे काहीसं अगदी किंचितच आहे. आता अशी लब्ध प्रतिष्ठितांना मदत करणारी नार्वेकरांसारखी व्यक्ती ज्या वेळेला विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरते त्यावेळेला ते नेमके कोणाचे आहेत? ठाकरेंचे असले तर ठाकरे त्यांना निवडून आणणार का? ते फडणवीस आणि शिंदेचे असले तर अवांतर मतं देऊन फडणवीस आणि शिंदे त्यांना विजयी करणार का? आणि सगळ्यात लाख मोलाचा प्रश्न तो म्हणजे ज्या मतांच्या आधारावर बघा, कारण sharad pawar गटाकडे जी काही 12-14 मतं आहेत त्या मतांच्या आधारावर jayant patil निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आणि मी आपल्याला आणखी एक माहिती देतोय, महत्वाची माहिती आहे ही, या निवडणुकीत सर्वाधिक मतं फोडण्याचा पराक्रम किंवा काम जर कोण करणार असेल तर त्या नेत्याचं नाव आहे रोहित पवार. आपण लक्षात ठेवा की रोहित पवार ज्या पद्धतीची मतं फोडतील आणि ज्या पद्धतीची त्यांची मोर्चे बांधणी चाललेली आहे ते बघितल्यानंतर कदाचित नार्वेकरांनाही घाम फुटू शकेल. एरवी चाणक्य म्हणून, उद्धव ठाकरेंची सावली म्हणून, जेम्स बॉन्ड म्हणून किंवा अगदी शिवसेनेचा संकटमोचक म्हणून ज्या नार्वेकरांकडे पाहिलं जातं, गेल्या काही काळात नार्वेकरांनी स्वतःच्या चुकीमुळे स्वतःवरती अनेक अडचणींचा घाला करून घेतलेला आहे. आता तेच नार्वेकर ज्यांनी हजारो एबी फॉर्म आजपर्यंत शिवसेनेतल्या अनेकांना वाटले, तेच अवांतर मतांच्या बेगमीवर स्वतःच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात करू पाहत आहेत. आपल्याला काय वाटतंय, milind narvekar यांचे जे सर्व पक्षीय मित्र आहेत ते त्यांना मदत करतील का? नार्वेकरांचा पराभव झाला तर तो उद्धव ठाकरेंचा पराभव असेल का? congress आणि राष्ट्रवादी congress ही आपल्या बरोबर ठामपणे उभी आहे असं समजण्यासाठी उद्धव ठाकरेंकरता milind narvekar ही लिटमस टेस्ट आहे का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि आपल्याला इथे एक गोष्ट सांगायची आहे की जसे milind narvekar अनेक राजकीय नेत्यांचे मित्र आहेत, तसे ते अनेक माध्यमांमधल्या प्रतिनिधींचेही मित्र आहेत. पण आता नार्वेकरांना हे कळून चुकेल की कोण आपला कोण परका, आणि त्याच वेळेला शिंदे आणि फडणवीस यांच्याबरोबर त्यांची असलेली घसट त्यांना आमदार करणार की नाही हे देखील आपल्याला 12 तारखेला कळू शकणार आहे. त्यांनी आज फॉर्म भरल्यानंतर एक्सवर पोस्ट टाकलेली आहे की आई वडिलांच्या पुण्याईने आणि उद्धव ठाकरेंच्या आशीर्वादाने नार्वेकरांनी अर्ज भरल्याचा फोटो आणि त्यांचं ट्विट, त्यांची एक्स पोस्ट आलेली आहे. आपल्याला हे समजून घेण्यासाठी की नार्वेकर खऱ्या अर्थानं कोणाचे, ठाकरेंचे, भाजपचे, फडणवीसांचे, शिंदेंचे की आणखी कोणाचे, हे आपल्याला लवकरच कळून येणार आहे. मित्र, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणामधले आपले मित्र किंवा इतर कोणीही असले तरी त्या सगळ्यांना बातमीच्या वेळेला हातापासून लांब ठेवत नेमकी बातमी आणि तिचं विश्लेषण आपल्यापर्यंत पोहोचवणं हे टाईम महाराष्ट्राचं व्रत आहे आणि ते जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. पण मित्र हो, या व्हिडिओच्या खाली असलेलं जे लाल बेलचं आयकॉनचं बटन आहे ते आपण दाबून आम्हाला सबस्क्राईब करा आणि सतत आमच्याबरोबर समाज माध्यमांच्या सगळ्या डायसवर, सगळ्या व्यासपीठावर आपण आमच्याशी कनेक्ट राहा. इतकं सांगतो आणि इथे थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.